शेतकरी आंदोलनाचा केंद्र सरकारला धसका, इंटरनेट सेवा बंद, कलम 144 लागू. 13 फेब्रुवारी 2024 रोजी नवी दिल्ली येथे पंजाब व हरियाणातील शेतकऱ्यांनी केंद्र सरकारविरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यानुसार या शेतकऱ्यांनी आंदोलनाची तयारी पूर्ण केली असून चलो दिल्लीचा नारा देत हे आंदोलनकर्ते शेतकरी शंभू बॉर्डर मार्गे दिल्लीतील जंतर मंतर मैदानापर्यंत आपला ट्रॅक्टर मोर्चा आणणार आहे. मात्र त्याआधीच सरकारने हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यानुसार या दोन राज्यातील 8 जिल्ह्यांमध्ये इंटरनेट सेवा बंद करण्यात आली असून तर 12 जिल्ह्यांमध्ये कलम 144 लागू करण्यात आले आहे. याशिवाय आंदोलनकर्ते शेतकरी ज्या मार्गाने येणार आहेत त्या मार्गावर केंद्र सरकारकडून सिमेंटच्या भिंती उभारण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्या: देशातील शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देणारा कायदा करावा. स्वामीनाथन आयोगाच्या अहवालातील शिफारशी लागू कराव्यात. शेतमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार दीडपट हमीभाव द्यावा. कर्जाच्या विळख्यात सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. वयाची 60 वर्ष पूर्ण असलेल्या सर्व शेतकऱ्यांना पेन्शन द्यावी. विजेचे खाजगीकरण थांबवावे अशा मागण्यांसह दिल्ली येथे शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. प्रतिनिधी भागीनाथ.